नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन, मी वर्षा, तुमचे सर्वांचे स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी बघा, आमचे सोयाबीन काढून घेतलेली आहे आज आणि खळं पण करून घेतलेलं आहे. पावसामुळं सोयाबीन खराब झाली होती ना, तर खूपच कमी सोयाबीन झालेली आहे दादा आणि ताई. चला मी तुम्हाला चिकूचं झाड पण दाखवते. चिकूच्या झाडाला चिकू पिकले का नाही ते बघू आपण, चला. हे बघा सोयाबीन आपली एवढी झालेली दाखवते. हे बघा पावसामुळे सगळं सोयाबीन खराब झालं होतं ना, त्यामुळे कमीच झाले. हे बघा. तर चला आपण चिकू बघू आता, चिकूच्या झाडाला चिकू आहे का नाही पिकलेला. हे बघा असे छोटे छोटे चिकू लागलेले आहे. अजून काही मोठले आपल्याला भेटले नाही जास्त. पिकलेले सकाळी सापडले होते दोन, आता नाही सापडले. अजून छोटे छोटेच आहे. हे बघा काही काही लयच छोटे आहे. हे बघा भरपूर चिकू होते लागलेले, पण आम्ही काही तोडून नेले होते ना घरी, त्यामुळे आता कमी राहिले थोडे. हे बघा खूप सारे चिकू लागलेले, पण कच्चेच आहे सर्व. पिकलेले फक्त दोनच सापडले होते सकाळी. हे बघा हा पण कच्चाच आहे.
पाणी कशाच गळायलं मम्मी?
काय झालं?
पाणी गळतंय हातावरती.
ते चिकू तोडा ना, त्याचा चीक गळतोय. हे बघा किती छान प्रकारे चिकू लागलेले.
हात कसा भेटला ग?
तर दादा आणि ताई, हे बघा, मी चिकूच्या झाडावर चढलेली आहे आता. चिकू बघितले पण चिकू सापडा नाही पिकेल, कच्चे सापडे सगळे. सकाळी सापडे होते दोन, आता नाही सापडे. तर बघते परत एकदा भेटतो का नाही तर. चला आपण बघू एखादा भेटतो का नाही तर.
नाही का मम्मी?
तर तुम्हाला आमचं चिकूचं झाड कसं वाटलं कसं नाही नक्की सांगा. हे बघा, मी झाडावरती चढून चिकू तोडत आहे.
तिथं तिथं आहे का नाही बघ बरं.
खूपच काम झालं आज शेतामध्ये. दादा आणि ताई, खूप गोड लागतं चिकू खायला या झाडाचे. झाडाचं जर पिकलेला खाल्ला ना तो तर एवढा गोड लागतो, लय गोड लागतो खायला. तर तुमच्या इथं पण असं चिकूचं झाड आहे का नाही नक्की सांगा प्लीज. व्हिडिओ आवड असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. कोणी नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तर बाय सर्वांना.